नमस्कार मंडळी, मी अंकिता. स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर पहाटे पहाटे आम्ही निघालेलो आहोत आमच्या प्रवासासाठी. तर रात्री तर खूप उशीर झाला होता, ब्लॉग एंड पण नाही केला. मग आज सकाळीच ब्लॉग सुरू केला. तर पहाटे 5:45 वाजले होते. मग आम्ही निघालो. डोलोची चालू होती रडरड, कारण सकाळी बळच तिला उठवलेलं होतं. मी तर 3:30लाच उठलेली होते, कारण सर्व आवरून मग निघायचं असतं, सो गडबड होते. मग लवकर आवरून आम्ही निघालो आणि आम्ही आधी गावाला जाणार आहोत. आईंना आणि भाऊंना तिथून पिकअप करायचं आहे आणि मग तसंच पुढच्या प्रवासासाठी जायचं आहे. तर बाहेर इतका छान अंधारच होता आणि लाईट्स वगैरेमध्ये डोलोला वाटायचं की आपण रात्रीचंच कुठेतरी चाललो आहे. मग तिने हट्ट करून गाडीतच झोपली ती. ते तर बरं झालं की ती झोपली, कारण मग तिची झोप पण पूर्ण झाली. मस्त घरी पोहोचेपर्यंत ती झोपून राहिली. नंतर गावाला गेल्यावर मग ती उतरली आणि थोडीशी फ्रेश झाली. त्यानंतर आईंना आणि भाऊंना पिकअप केलं आणि मग असं थोडासा उजेड पडला होता. त्या दोघांना घेतलं आणि मग निघालो आम्ही पुढच्या प्रवासासाठी. तर आम्ही कुठे चाललेलो आहोत ते सांगूनच देते, कारण तुम्हाला थोडा थोडा डाऊट तर असेलच, काहीतरी पूजेच्या गोष्टीसाठी चालली आहे म्हणून. तर आम्ही चाललेलो आहोत रत्नागिरीला, नाणीज धामला, आणि तिथे छान अशी पूजा आहे आमची, त्यामुळे. आणि इकडे बघा, मस्त पुढे जाऊन थोडासा स्टॉप घेतला, कारण गाडीत बसून बसून खरंच कंटाळा येतो आणि बाहेर जरा फ्रेश वाटत होतं सकाळी सकाळी. मग थोडा वेळ उतरलो आणि ही पण झोपेतून उठली होती, तर बघा कशी करत होती. बाहेर छान असं वातावरण होतं, मोकळं वाटलं जरा गाडीतून उतरल्यावरती, कारण खूप लवकर निघालेलं होतं आणि थकल्यासारखं झालं होतं गाडीमध्ये. सो फ्रेश वगैरे झालो आणि पोहोचलो आमच्या आत्तूच्या घरी. डोलोच्या आत्तू इथे राहते, त्यांच्या घरी गेलो आम्ही जाता जाता. थोडंफार सामान त्यांना द्यायचं होतं, ते सगळं इथे काम चालू होतं भाऊंचं आणि यांचं, गाडीतून काढून ठेवायचं. आणि मग आम्ही सगळे गेलो वरती. हे बघा, डोलोला एवढी घाई झाली होती ना वरती जाण्याची. तिला सगळं माहीत असतं कितव्या फ्लोअरला आहे काय वगैरे लिफ्टमध्ये. आणि वरती गेलो तर आत्यांचा स्वयंपाक चालू होता आमच्यासाठी, कारण आम्हाला इथूनच जेवून पुढच्या प्रवासासाठी जायचं होतं. तर हे बघा, अशी गॅलरी आहे आत्ताच्या घरची. इथे मस्त स्वयंपाक वगैरे रेडी होता. आईंना थोडासा त्रास होत होता, मग त्यांना म्हटलं तुम्ही आधी जेवायला बसा. मग त्या जेवला, मग आम्ही सगळे निवांत जेवलो नंतर. तर भाऊंचं जेवण पण झालेलं होतं. मस्त आम्ही सगळ्यांनी जेवण केलं आणि निघालो पुन्हा. तर आईंनी नंतर तर रुमालच बांधला होता, कारण त्या गाडीत वासाने त्यांना त्रास होतो. आणि डोलो पुन्हा झोपायच्या तयारीत होती, तिला प्रवासात खूप झोप येते. त्यानंतर पोहोचलो आम्ही कंदी पेढे घ्यायला, ते म्हणजे साताऱ्यात. आणि जाता जाता मग कंदी पेढे तर घेणं कंपल्सरीच असतं, त्यामुळे मग कंदी पेढे घ्यायला स्टॉप घेतला, पेढे वगैरे घेतले आणि मग पुन्हा निघालो. या टनेलमध्ये शूट करणं तर कंपल्सरीच असतं दरवेळी. त्यानंतर मस्तपैकी एक ठिकाणी ब्रेक घेतला आणि इथे आंबेघाटामध्ये आम्ही पोहोचलो होतो. तिथे खूप सारे माकडं असतात, तुम्हाला माहीत असेल तर. त्यामुळे आम्ही दरवेळी इथेच थांबतो म्हणजे थांबतोच. आणि यावेळेस तर डोलं पण होती, तर तिला पण दाखवायचं होतं सगळं काही. तिला खूप मजा वाटत होती, ते सगळे माकडं इकडून तिकडं उड्या मारत होते. आणि तिथं छोटंसं मंदिर होतं.
हां.
तुझी मम्मा बोलवतीये, ये पटकन ये. ये आलो. चला आपण.
डोलो तर इतकी खुश होती ना, ज्या साईडनी माकड असायचं त्या साईडनी ती तिच्या बाबांना घेऊन जायची. सारखी रोडच्या ह्या साईडवरून त्या साईडवर तिचं चालू होतं. तिला गाडीतच बसू वाटत नव्हतं, इतकी ती एन्जॉय करत होती मस्त. आणि फर्स्ट टाईम तिने एवढं जवळून माकड वगैरे बघितलं आणि त्यांना खाऊ घातलं, तर तिला पण खूप भारी वाटत होतं. आणि इतका छान सनसेट होत होता, ते पण बघायला खूप मस्त वाटत होतं, प्रसन्न वाटलं एकदम, थकवाच गेला. आणि मस्त फ्रेश फ्रेश तिथं कलिंगडही होते, मग आम्ही सर्वांनी कलिंगड पण खाल्ले. आणि डोलोला कलिंगडवरती मीठ टाकून दिलेलं आवडत नाही, नेमकं त्यावर मीठ टाकलं, सो तिला वाकडं तोंड केलं तिने लगेचच. डोलो एका मंकीला म्हणत होती, तू इकडे ये रोडच्या या साईडला, तुझी मम्मा बोलवते, इकडे जे मोठं माकड बसलेलं आहे ती त्याची मम्मा आहे, अशी बोलत होती डोलो. डोलोने खूप मज्जा केली मस्त तिथे. मी 10-15 मिनटं तिथेच थांबलेलो होतो मस्त. हे बघा इथे छान बिस्किट द्यायला तिला मज्जा वाटत होती, पण स्वतःच्या हाताने द्यायला भीती वाटत होती, त्यामुळे बाबांना सांगायची की तुम्ही द्या मी बघते. आणि हे शहाणे बघा तर किती मस्त घेताय हातात बिस्किट, एकदम शहाण्या माणसासारखे असतात ना मंकी, इतके छान असे उड्या मारायचे इकडून तिकडे ना, आणि मस्त चपळाईने ते बिस्किट पळवायचे आणि शहाण्या माणसासारखे घ्यायचे हातात. इकडे बघा इतकं सुंदर असं वातावरण झालेलं होतं ना तिथे घाटात, खूप छान वाटतं. दरवेळीच आम्ही तिथे थांबतो, मज्जा येते, छान फोटो पण खूप सुंदर येतात तिथे. आणि इकडे सगळे आम्ही मग थोडेफार फोटो काढले. तर हे बघा मंकी किती छान असं चिटकून बसलंय त्याच्या आईला, इतकं छान वाटत होतं ना बघायला. आणि मग ह्या मंदिरात पण गेलो होतो, तर तिथे पण फोटो काढले आम्ही एक दोन. त्यांची इतकी मस्ती चालू होती ना डोलोची, सारखी ते बिस्किट घेत होती तिथून आणि कंटिन्यू त्यांचं बिस्किट खाऊ घालायचं काम चालू होतं. नंतर नंतर खूप सारे मंकी गोळा झाले होते, कारण त्यांनी पण बघितलं की खूपच बिस्किट वाटतंय, <laughs> त्यामुळे ते पण सगळे जमा झाले होते बिस्किट खाण्यासाठी. हे बघा किती छान घेतलंय असं हातात बिस्किट आणि मस्त खातंय. इकडे तिकडे मस्त फिरत होतो आम्ही आणि मोकळं मोकळं वाटत होतं. 4-5 वाजेची वेळ होती ना, त्यामुळे इतकं छान वातावरण पण होतं, ऊन वगैरे काहीच नव्हतं. जरा गाडीतून उतरल्यामुळे फ्रेश पण वाटलं. खूप लांबचा प्रवास होता, त्यामुळे मग गाडीत कंटाळलो होतो आम्ही पण. बघा मंकी असं जवळजवळ येत होतं छान ना. इथे त्या मंकी छान असं बाळाला घेऊन बसलेलं होतं त्याच्या आणि बिस्किट टाकत होतं, तर ते इतकं छान एका हाताने घ्यायचं, बाळाला सोडत पण नव्हतं. इतकं मस्त वाटलं ना बघून. त्यानंतर मग संध्याकाळ झाली, आम्ही पोहोचलो होतो नाणीजच्या थोडं जवळ, मग जेवणासाठी थांबलो. तर इकडे डोलो तर खूप कंटाळलेली होती, त्यामुळे मग तिचं निवांत चालू होतं जेवण.
नवलाचे बाबा वाट बघत होते त्यांच्या जेवणाची आणि इकडे आमचं थोडंफार जेवण आलेलं होतं, त्यामुळे आम्ही स्टार्ट करून दिलं. हॉटेल पण इतकं सुंदर होतं ना हे, खूप छान रोड. आम्ही जवळजवळ नाणीजमध्येच आलेलो आहोत आता तरी आणि त्यामुळे आज रात्री मस्त आता झोप काढणार आहोत. सकाळीच पूजा आहे, पहाटे 5 वाजता आम्हाला पूजेला बोलवलेलं आहे, त्यामुळे लवकर लवकर जाऊन झोपणार आहोत. खूप थकलो दमलो, इतका मोठा प्रवास होता ना त्यामुळे, आणि उन्हाचा प्रवासाचा खूप त्रास होतो, तरी पण आम्ही थांबत थांबत आलो, त्यामुळे एकदम छान वाटलं. आणि शेवटी आम्ही पोहोचलो नाणीज धामला. त्यानंतर आम्हाला धर्मशाळा दिलेली होती राहण्यासाठी, कारण आम्ही यजमान होतो, आम्हाला तिथेच राहावं लागणार होतं. आणि उद्याची पूजा नक्की बघा, खूप खूप छान व्हिडिओ येतील आता, नक्की स्टे.